नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा सुरतच्या सगळ्यात मोठा कपडा मॅन्युफॅक्चरर अजमेरा फॅशनमध्ये. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे कलेक्शन आहे ब्रासो साडीचं. हो, तुमच्यासाठी डेली वेअर, पार्टी वेअर, सिल्कच्या साड्या, जरीच्या साड्या, काठपदर, पैठणी, नऊवारी, खण, दरेक प्रकारच्या साड्या मी घेऊन येत असते. आणि साड्यांमध्ये आमच्याजवळ फक्त पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे. हो, तुम्ही बिलकुल खरं ऐकलं, पंचेचाळीस रुपयापासून साड्यांमध्ये सुरुवात. म्हणजे जर तुम्हाला तुमचा स्वतःचा कपड्यांचा व्यापार जर करायचा असेल तर कोणती जागा तुमच्यासाठी बेस्ट आहे? Ajmera Fashion. तर चला आपण व्हिडिओमध्ये गप्पा तर खूप सगळ्या मारणार आहोत, बट विथ the samples. तर सगळ्यात आधी जी मी वस्तू तुम्हाला दाखवत आहे ती आमच्या जवळ आहे. तर सगळ्यात मंडळी आपण पहिले पाहणार आहोत आमच्या जवळ जे कलेक्शन आहे. तर मी तुम्हाला एक कॅटलॉग दाखवते. हा ब्रासो फ्लावर प्रिंटेडचा कॅटलॉग आहे. तर कॅटलॉगचं नाव जर वाचू मी, universal chiffon brasso with embroidery. हा शिफॉन ब्रासो आहे, फ्युजन फॅब्रिक आहे. टोटल नंबर ऑफ पीसेसची गोष्ट करू तर तुम्हाला जे लास्ट पेजवर इथे दिसतंय एवढे टोटल नंबर ऑफ पीसेस तुम्हाला मिळतील. अलग अलग कलर्स, अलग अलग डिझाईन पॅटर्न. तर चला आपण ओपन करूया साडी जी आहे ब्रासो शिफॉन, युनिक फॅब्रिक आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ब्रासोची केवढी जास्त हॅवी डिमांड एक रिटेलरकडे कंटिन्यू असते. तर सगळ्यात पहिले जी साडी मी या ठिकाणी ओपन करते ना, ही साडी आहे ही ब्रासोची. तर मी करते हिला प्रॉपर ओपन. तुम्ही माझ्या खांद्यावर या ठिकाणी पाहाल तर तुम्हाला कळेल की ही साडी आहे डेली वेअरसाठीची परफेक्ट साडी आहे. यामध्ये तुम्हाला पुरा सेट मिळेल, जसं की मी तुम्हाला कॅटलॉगमध्ये दाखवलं ती कॅटलॉग होती. आणि इवन तुम्ही ह्या बाजूला पाहाल तर हे पूर्ण आहे ना, ही एम्ब्रॉयडरी आहे. पाहाल तर हा एम्ब्रॉयडरीचं काम आहे पूर्ण साडीवर, ब्रासो एम्ब्रॉयडरी. आणि यामध्ये हलकासा जरीचा टचअप सुद्धा देण्यात आलेला आहे. ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर बॅ-, बँगलोरी सिल्कमध्ये याचं ब्लाऊज पीस आहे. हे पहा, हा यामध्ये फॉर्म करूया साईडला. तर आणि हे पहा, हे आहे याचा काही असा छान असा लुक जे एकदम अट्रॅक्टिव्ह आणि डिसेंट तुम्हाला मिळतोय. तर आहे ना एकदम युनिक वस्तू. चला आपण जाऊया पुढच्या साडीकडे. आणि पुढच्या साडीचं कॅटलॉग आहे, ही आहे ब्रासो बांधणी. कॅटलॉगचं नाव आहे मैत्री व्हॉल्यूम टू. मैत्री व्हॉल्यूम टू कॅटलॉगचं नाव आहे. कलर्स तुम्ही पाहाल तर काही अशा प्रकारचे कलर्स तुम्हाला मिळत आहेत. हे पहा, एकदम छान असे कलर डिझाईनचे पॅटर्न्स आहेत. Total number of pieces, total हा आठ पीसेसच्या तुम्हाला सेट मिळतोय. तर तुमच्या तुम्हाला यामध्ये सगळे आठचे आठ कलर वेगळे आहेत, आठचे आठ डिझाईन वेगळे आहेत. आणि हा सगळा बांधणी ब्रासो आहे, म्हणजे बांधणी प्रिंट याच्यामध्ये कॉमन आहे आणि सोबत ब्रासोचा कपडा.
तर करते मी साडी ओपन इथे. हे पहा, ही पहा, ही बांधणी ब्रासो आहे. आता तुम्ही पाहतायत मी झूम करून आपण जर का पाहू, याचं फॅब्रिकला झूम करून जर का पाहू तर तुम्हाला कळेल की याचं टेक्स्चर एकदम चांगलं आहे, सॉफ्ट एकदम मऊ कपडा आहे आणि हा वॉशेबल आहे, म्हणजे धुतल्यानंतर हा कपडा खराब होणार नाही याची शंभर टक्का गॅरंटी. आणि ब्रॉकेटची तुम्हाला यामध्ये लेस बॉर्डर मिळते. तुम्ही पाहाल तर ब्रॉकेट लेस आहे, फ्रंट अँड बॅक पूर्ण साडीच्या तिघ बाजूला छान अशी ब्रॉकेटची लेस करण्यात आलेली आहे, जी एकदम प्रिटी या ठिकाणी दिसते आहे ना, एकदम छान वस्तू. चला आपण पुढे जाऊया आणि पुढची साडी जर मी या ठिकाणी ओपन करू तर ती कॅटलॉगचं नाव आहे जलप जलपरी व्हॉल्यूम नाईन. आणि पहा हा पण याचा छान असा कॅटलॉग मी ओपन करते. टोटल हा सहा पीसेसचा सेट आहे फक्त, पण तुम्ही याचे कलर पहा, अप्रतिम कलर चार्ट यामध्ये आहे. त्यामधून मी पिवळा कलर या ठिकाणी ओपन करते. ठेवूया कॅटलॉग याच्या बाजूला आणि साडी पहा तुम्ही, तर ही आहे ब्रासोची साडी. मंडळी, मी तुम्हाला सुरुवातीला एक वस्तू क्लिअर करू इच्छित आहे की तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये सिंगल पीस मिळणार नाही, ओनली होलसेलमध्ये वस्तू मिळतील. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कपड्यांचा व्यापार करायचा असेल तेव्हा जे तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून करू शकतात. आता जशी नेक्स्ट पहा, अप्रतिम कलर आहे, पिवळासा कलर आहे, त्यामध्ये असं मल्टी वर्क फ्लावरचं काम आहे. शिफॉन हा कपडा आहे, ब्रासो शिफॉन. हे पहा, हे पण छान आहे. पूर्ण साडीचा एकदा मी तुम्हाला लुक दाखवते. पूर्ण साडीमध्ये छान असं काम करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी, तुम्ही घरी बसल्या या वस्तू मागवू शकता. तुम्ही लहान असं खेडेगाव असो किंवा मोठं शहर असो, तुम्ही कोणत्याही ठिकाणी राहत असाल, जेव्हापर्यंत वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचत नाही ती आमची जिम्मेदारी असते, ती आमची जबाबदारी असते. हे पहा, जशी ही नेक्स्ट साडी फ्लावर प्रिंटेड ब्रासो, अप्रतिम असा कलर. तुम्हाला क्वालिटी या वस्तूची चांगली मिळेल. In India, out of India, म्हणजे महाराष्ट्रात असो किंवा दुसऱ्या कोणत्या स्टेटमध्ये असो किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे आउट ऑफ कंट्री, भारतच्या बाहेर जर राहत असाल तरी सुद्धा एक्सपोर्ट केलं जाईल. आणि आम्ही याचं ना ट्रान्सपोर्टेशन चूज करवतो आणि त्याचं तुम्हाला इन्शुरन्स करून देतो, जेणेकरून जर जेणेकरून कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम आली, पार्सल तुम्हाला मिळालं नाही, चोरी झालं, तुम्हाला फाटलेलं पार्सल मिळालं तर त्यामध्ये तुमच्या नुकसान होणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतो आणि याचा इन्शुरन्स करून तुम्हाला पाठवत असतो. ही पहा, ही आपली नेक्स्ट साडी आहे. याच्यामध्ये तुम्ही कलर पाहाल तर ब्रासो फ्लावर प्रिंटेड तुम्हाला यामध्ये कलर मिळतोय आणि हे पूर्ण ब्रासोचा लुक आहे. यामध्ये तुम्हाला कॅटलॉग कलर्स खूप सगळे मिळतील. तर माझ्यासाठी म्हणजे हे तर नुसतं ब्रासो, आजचा व्हिडिओ डेडिकेटेड होता ओनली ब्रासो कपड्यावर. हजारो प्रकारचे कपडे इथे आहेत. ब्रासो, दानी, दानी शिफॉन, रेनियल, वेटलेस, टर्बो, विचित्रा, सना सिल्क, साई शिफॉन, दरेक कपडा. म्हणजे हे तर जस्ट काही नाव घेतले मी, हजारो प्रकाराचे फॅब्रिक आहेत. आणि हे तर सिंथेटिक नाव घेतले, सिल्कमध्ये, कॉटनमध्ये, डेलीवेअरमध्ये, पार्टीवेअरमध्ये, आहेरच्या साड्या, दरेक वस्तू. म्हणून डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा, स्क्रीनवर नंबर आहे.
तर मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ ना ब्रासो साडी. जर आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबरसोबत, तुमच्या परिवारवाल्यांसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आणि असे व्हिडिओ रेग्युलर पाहिजे असेल तर अजमेरा फॅशनच्या ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब पण करू जरूर करा. तर मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. हा होता आपला आजचा video on a simple brasso sari. तर नमस्ते.